मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शाळेत पहिलीपासून हिंदी सक्तीचा जी आर काढला आणि याला संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने विरोध दर्शवला. मनसे आणि शिवसेना उबाठाने या जी आर विरोधात संयुक्तपणे मोर्चा काढण्याचं ठरवलं. जी आरला होणारा विरोध पाहून शासनाने सध्या हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतला आहे. याच निमित्ताने वीस वर्ष एकमेकांविरोधात राजकारण करणारे ठाकरे बंधू एकत्र आले. हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतल्यामुळे ठाकरे बंधूंनी एक विजय मेळावा आयोजित केला. हा विजय मेळावा कोणत्याही पक्षाचा नव्हता, तर मराठी माणसाचा होता. ना पक्ष ना झेंडा, फक्त मराठीचा अजेंडा असं या मेळाव्याचं घोषवाक्य होतं. सहा तारखेला ठरल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातून मराठी जनसमुदाय मुंबई येथील गिरगाव येथे पोहोचला. दोन्ही ठाकरे मंचावर आले असता टाळ्यांचा आवाज पूर्ण परिसरात घुमला, जणू काही ती भारत पाकिस्तानची मॅचच होती. सुरुवातीला राज ठाकरेंनी मराठी जनतेला संबोधित केलं आणि त्यांची मराठीबद्दल असणारी तळमळ पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. राज ठाकरेंच्या भाषणानंतर उद्धव ठाकरेंनी जनतेला संबोधित केलं, पण त्यांनी संपूर्ण भाषणात सत्ताधाऱ्यांना टोमणे मारले. माझी सत्ता कशी गेली, कोणी घालवली, वारंवार हेच मुद्दे त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये उपस्थित केले. आणि त्यांनी एक महत्त्वाची घोषणा देखील केली, ती म्हणजे राज ठाकरे आणि मी एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. हे ऐकून दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मात्र आनंदाने तृप्त झाले. मेळावा संपन्न झाला. संपूर्ण महाराष्ट्राला वाटू लागलं की वीस वर्ष एकमेकांविरोधात लढणारे ठाकरे बंधू आता शंभर टक्के एकत्र येणार. त्यांना एकत्र येण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. पुढे मीरा रोड येथे मराठी विरुद्ध हिंदी असा वाद झाला. व्यापाऱ्यांनी निषेध म्हणून मोर्चा काढला. त्याला प्रत्युत्तर म्हणून मराठी जनतेने देखील मोर्चा काढला. यानंतर राज ठाकरेंनी कार्यकर्ते, नेते, प्रवक्ते यांच्यासाठी एक आदेश सोडला. ते म्हणाले, कोणीही युतीसंदर्भात माध्यमांशी माझी परवानगी न घेता बोलू नये. आपली तोंड कृपया बंद ठेवावीत. राज ठाकरे यांच्या या आदेशामुळे राजकीय विश्लेषक ठाकरेंची युती होणं अवघड असल्याचं बोलू लागले. मित्रांनो, खरंच युती होईल का? चला पाहूया. मागील वीस वर्षांमध्ये राज ठाकरेंनी दोन तीन वेळा उद्धव ठाकरेंकडे स्वतः युतीचा प्रस्ताव ठेवला होता, परंतु उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना कोणताही प्रतिसाद दिला नाही. महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरेंना शिवसेना सोडावी लागली यामागे उद्धव ठाकरे यांचा खूप मोठा वाटा होता. उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या विचारांना डावलून काँग्रेस व राष्ट्रवादीसोबत गेले, पण स्वतःच्या भावासोबत कधीच नाही गेले.
त्यांनी बऱ्याच वेळा राज ठाकरेंवर अतिशय खालच्या थराला जाऊन टीका केल्या आहेत. विधानसभेला अमित ठाकरेंना पाठिंबा तर दिला नाही, परंतु अमित ठाकरे विरोधात उबाठाने उमेदवार देखील उभा केला होता. राज ठाकरेंनी आदित्य ठाकरेंच्या विरोधात कोणताही उमेदवार उभा केला नव्हता व त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला होता. उद्धव ठाकरेंना मराठीशी काहीही देणं घेणं नाही. निवडणुकांमध्ये आपण त्यांचे गुजराती व उर्दू भाषेतील बॅनर पाहिले आहेत. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे युतीसाठी काही महत्त्वाच्या अटी देखील ठेवल्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अट म्हणजे उबाठाला काँग्रेस आणि शरद पवारांची साथ सोडावी लागेल. परंतु कदाचित उद्धव ठाकरेंना हे मान्य नाही. याच उद्धव ठाकरेंनी वक्फ कायदा सुधारणा विधेयकाला देखील विरोध केला होता. जरी युती झाली तरी मनसेचा फक्त वापर करून घेतला जाईल हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, युती व्हावी की नाही? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.